रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज दिवाळीचा पहिला दिवा लागलेला आहे. आज वसुबारस सगळ्यांनी अर्थात साजरी केली असेलच. उद्या धनत्रयोदशीची पूजा देखील आपण सगळे करणार आहोत. मात्र तीच धनत्रयोदशीची पौराणिक कथा मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकवत आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीची पूजा केली तर त्यानंतर आपण आरती ही करायचीच असते. मात्र धन्वंतरीची जी आरती आहे ती देखील मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी नुसतं पूजाच नाही तर आपल्याला कथा देखील तुम्ही पठन करायची आहे किंवा ऐकायची आहे आणि आरती देखील तुम्हाला म्हणायची आहे. तर बघा, वेळ न दवडता तुम्हाला कथा सांगते. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूंचा अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी तो अमृताचा घागर घेऊन समुद्राच्या बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैदिकशास्त्र आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुराणात असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्रमंथनाच्या संबंधित आहे. यावेळी देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्धसागर मंथन केले. समुद्रमंथनाच्या वेळी यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या आणि त्यातून धन्वंतरी ही एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधे वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडले. असे म्हटले जाते की धन्वंतरी देव जे अमृताचे भांडे घेऊन आले होते त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरत्वाचे वरदान देऊ शकते. भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामागे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे असा त्यांचा उद्देश आहे. धनत्रयोदशीची कथा देखील आता आपण बघणार आहोत. धनत्रयोदशीच्या मागे आणखी एक कथा आहे. भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या 16व्या वर्षी मरण पावणार होता. आपल्या मुलाला जीवनातील सर्व सुख मिळावे यासाठी राजा राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार असे त्याला सांगण्यात आले होते. त्या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहऱ्या ठेवल्या जातात. संपूर्ण राजाचा महल दिव्यांनी उजळून निघतो. त्यावेळी वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून जागे ठेवले जाते. त्यावेळी यमराजकुमाराच्या खोलीत सर्प स्वरूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने टिपतात. त्यामुळे पुन्हा यम आपल्या यमलोकात परततो. तिने राजकुमाराचे प्राण वाचवले म्हणूनच त्या दिवशी यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करून अपमृत्यू टळतो असा आपला समज आहे. आता आपण धन्वंतरीची आरती बघूया. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना दावा आरोग्य देवा.
जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना धावा आरोग्य देवा. कमल नयन श्यामवर्ण पीतांबर साजे, मनमोहन वस्त्राने आदिदेव विलसे. शंखचक्र जलौका अमृत घट हाती, चतुर्भुज ज्यांनी अवघ्या दुःखाला पल्लवी. जय देव जय देव धन्वंतरी देवा, सकल जनांना धावा आरोग्य देवा. नमामी धन्वंतरी नमामी धन्वंतरी, देवयानी दैत्यांनी मंथन ते केले. यातुनी अमृत कलशा घेऊन या आले, भय दुःख सरण्या जरा मृत्यू हरण्या गेले. सकलांना ज्यांचे संजीवनी झाले, जय देव जय देव धन्वंतरी देवा. नमामी धन्वंतरी नमामी धन्वंतरी, देवयांनी दैत्यांनी मंथन ते केले. यातुनी अमृत कलशा घेऊन या आले, भय दुःख सरण्या जरा मृत्यू हरण्या आले. सकलांना त्यांचे संजीवनी झाले, जय देव जय देव जय धन्वंतरी देवा. सकल जनांचा धावा आरोग्य देवा, जय देव जय देव धन्वंतरी देवा. नमामी धन्वंतरी नमामी धन्वंतरी. शस्त्राचे परिशीलन अनुभव कर्मांचा, बुद्धीने तर्काचे तत्परती सेवा, शुचिर्दर्श सत्यधर्म संयत उदारता, श्रीकांता सहसालया आशीर्वचन धावा. जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकल जनांना धावा आरोग्य देवा. जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकल जनांना आरोग्य देवा. जय देव जय देव जय धन्वंतरी देवा. बघा, आता मी ही आरती तुम्हाला टेक्स्ट करून देते. मी जी चाल लावली ती कदाचित योग्य नसेल. आता मला जशी वाटली तशी मी त्याला चाल लावून ती आरती म्हटली, पण तुम्ही माझी तुम्हाला ऐकायची नसेल तर मी तुम्हाला टेक्स्ट करून देते. ती तुम्ही वाचून तुमच्या चालीमध्ये तुम्हाला पटेल त्या पद्धतीने तुम्ही धन्वंतरीची आरती आवर्जून करा. पूजा आपण मांडणार आहोत त्याचा व्हिडिओ, संपूर्ण मांडणी कशी करावी याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. लक्षात घ्या, तुम्हाला गणपती बाप्पाची, नंतर माता लक्ष्मीची, नंतर विष्णूंची आणि नंतर धन्वंतरीची आणि नंतर कर्पूर आरती, ह्या आरती तुम्हाला या दिवशी म्हणायच्याच आहेत.